नमस्कार, the tasty चॉईसमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण Dry fruit chocolate modak बनवणार आहोत. मी हे म्हशीचे दूध घेतलं आहे, 2 लिटर घेतलं आहे आणि आता हे आपण गॅसवर ठेवून आटवणार आहोत. 2 लिटर दूध आहे हे. आधी 1 लिटर टाकलं, आता हे 1 लिटर. आणि आता गॅस पेटून आपल्याला दूध आटवायचं आहे. यामध्ये आता आपण 160 ग्रॅम इतकी साखर टाकणार आहोत. मला छान उकळी फुटली आहे. आता आपण ही साखर पूर्ण 150 ग्रॅमला थोडी जास्त म्हणजे 160 इतकी साखर आहे ग्रॅम, ही सगळी टाकून आपण सतत हलवत राहायचं आहे दूध. जरा पण तळाला चिकटणार नाही याची काळजी घ्यायची. बघा, दूध असं सारखं हलवत राहायचं, हलवून हलवून साधारण घट्ट होत येतं हे दूध. हा मावा आपला घट्ट होणार थोड्या वेळाने, घट्ट होत आलाय. बघा, असं साईडला मलाई जमा होते, ती पूर्ण काढायची आहे. अजून थोड्या वेळाने याला गॅसला आपण स्लो करणार आहोत. आता थोडा तरी थोडासा फास्ट आहे, पण जेव्हा जेव्हा हे मिश्रण उडायला लागतं तेव्हा आपण गॅस स्लो करणार आहोत. आता याचा मावा तयार होत आलाय. हा बघा, असा मी त्याचा गॅस पूर्ण बारीक केलाय आणि आता तर हात आपला हलवायचा नाही आणि थांबायचा नाही, पूर्ण सतत हलवत राहायचं, नाही तर हा मावा कढईला चिटकू शकतो. हा बघा, आता आपला मावा हा छानपैकी घट्ट होत आलाय. आता आपल्याला सतत हलवत राहावं लागणार आहे. आता हा आपला खवा घट्ट होत आलाय. या स्टेजला आपण 25 ग्रॅम कोको पावडर घालायची आपल्याला. यामध्ये 25 ग्रॅम सगळी घालायची, जेणेकरून चॉकलेटचा स्मेल येईल छानपैकी. हे छान एकजीव झाले चॉकलेट आणि हा मावा. आता ह्याला आपण छान हलवून घेऊन ह्याच्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. आता हा चॉकलेट ड्रायफ्रूट्स मोदक असल्यामुळे ह्याच्यामध्ये वेलची आणि जायफळ पूड नाही टाकली आहे. आता मी गॅस बंद करते आणि यामध्ये आपल्या इच्छेप्रमाणे काजू, पिस्ता आणि बदाम घालून छान ढवळून घेऊया आणि दुसऱ्या एका भांड्यात थंड करायला ठेवूया. आपण हे गरम असताना ड्रायफ्रूट्स घातलेत.
त्यामुळे मिश्रण आता खूप घट्ट होत आलंय. आता आपण ह्याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करूया. हे मिश्रण खूप छान थंडगार झालेलं आहे. आता आपण थोडंसं याला हाताने हलकं हलकं साधारणच मळून घेणार आहोत. असं साधारण मिश्रण मी हलकं असं मळून घेतलं आहे. माझ्याकडे मोदकाचा साचा आहे, त्यामध्ये असं घालून आपण मोदक छापून घेणार आहोत. असा हा मोदक आपण हे केला आहे, त्याच्यात सारण घातलेलं आहे मावा, आणि हा मोदक आता आपला असा छान असा मोदक तयार झाला आहे. साईडचा आहे ना थोडंसं काढून घ्यायचा. हा बघा आपला छान ड्राय फ्रूट चॉकलेट मावा मोदक तयार आहे. आता हे सगळे आपण मोदक करून घेणार आहोत. आता आपले हे मोदक तयार आहेत. मावा चॉकलेट ड्रायफ्रूट मिक्स असे हे मोदक खूप छान झाले आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.